क्रिकेट क्रिकेटची मॅच झाली ना, राहुल गांधींनी म्हटलं की पनौती आहे ते करके मॅच हार गए अपन.
त्यांनी फक्त माहिती दिलेली आहे, यात प्रश्न काही नाही आहे.
हां, नाही म्हणजे असं काय, पनौती म्हणजे संकट, संकट म्हणजे असं काय हे आहे आणि त्याची चिंता करावी, राग घ्यावा, पुनर्विचार करावा आणि याचं कारण काय? एकाने इतकं प्रश्न का विचारायचे? नाही, असं असं नाही. तुम्ही इतरांची संधी घालवता. मला माहीत नाही, आता मी उदाहरणार्थ पुणे जिल्ह्यात आहे किंवा माझा जुना मतदारसंघ आहे, तिथे कुठं असे प्रश्न नाही आहेत. हे प्रश्न एक दोन तीन ठिकाणी काही उपस्थित केलेले दिसतात. अशा परिस्थितीत सामंजस्याने याचा मार्ग काढण्याची गरज आहे. आज हा धंदा अडचणीत आहे, कारखानदारी अडचणीत आहे. अशा वेळेला अक्रॉस the table बसावं, प्रश्न सोडवावे. आणखीन कोणी नाही? ते तेच तर पुन्हा म्हणजे एका एकाने इतकं प्रश्न का विचारायचे? नाही, असं असं नाही. तुम्ही इतरांची संधी घालवता. तुम्ही पत्रकार आहात, कशासाठी?
पनौती शब्द म्हणून पनौती
पनोती पनोती.
नाही म्हणून मोदीं पनौती असा शब्द वापरला.
काय म्हणजे काय म्हणजे
ते क्रिकेट क्रिकेटची मॅच झाली ना, राहुल गांधींनी म्हटलं की पनौती आहे ते करके मॅच हार गए अपन.
त्यांनी फक्त माहिती दिलेली आहे, यात प्रश्न काही नाही आहे.
हां,
नरेटिव्ह चेंज झालं निवडणुकीच्या काळामध्ये. हा पनौती शब्द आल्यामुळे थोडंसं नरेटिव्ह चेंज होण्याला त्याची मदत झाली. त्यामुळे अशा शब्दांचा निवडणुकीच्या काळात वापर होणं आणि ते पण राहुल गांधींसारख्या नेत्याकडनं वापर होणं हे.
नाही म्हणजे असं काय, पनौती म्हणजे संकट, संकट म्हणजे असं काय हे आहे आणि त्याची चिंता करावी, राग घ्यावा, पुनर्विचार करावा आणि याचं कारण काय? नाही, काही चर्चा नाही. साधारणतः चर्चा ही झाली की या चार राज्यात पाच राज्याच्या निवडणुका झाल्यावर आपण दिल्लीत बसू. दिल्लीमध्ये उद्या मी चार तारखेपासून पार्लमेंटचं अधिवेशन सुरू होतं आहे, त्या काळात आम्ही बसू. म्हणजे चारला लगेच बसणार नाही, कारण त्या दिवशी काउंटिंग आहे. काउंटिंग होऊन जरा स्थिरता मिळाली तो पुढचा कार्यक्रमाचा विचार हा आम्ही करू.
सर, सातत्याने बोललं जातं की अजित पवार मुख्यमंत्री होतील. अजित पवार गटातले मंत्री आणि आमदार सातत्याने सांगत असतात की अजित पवारांना मुख्यमंत्री करणार आहोत. महायुती सरकारमध्ये अजित पवार मुख्यमंत्री होतील?
आता हे काय मी कसं सांगणार, त्यांच्याकडे तेवढा नंबर असेल. साधारणतः एकशे पंचेचाळीस आमदार ज्याच्याकडे तो मुख्यमंत्री होऊ शकतो आणि हा माझा अनुभव आहे.